ना रस्ते, ना वीज, ना पिण्याच्या पाण्याची सोय. तुम्ही स्क्रीनवर बघताय ते महाराष्ट्रातल्याच एका गावाची दृश्य आहेत, जिथला माणूस त्याच्या मूलभूत गरजांपासूनच वंचित आहे. देशातला पहिला मतदार ज्या manibeli गावात राहतो त्या गावाची अवस्था बघून तुम्हीही थक्क व्हाल. देशाची प्रतिमा वाढवण्यासाठी बनवलेल्या स्टॅच्यू ऑफ युनिटीपासून फक्त 15 किलोमीटर अंतरावर manibeli हे गाव आहे. देशातल्या 48 लोकसभा मतदारसंघातला पहिला मतदारसंघ म्हणजे nandurbar आणि महाराष्ट्रातल्या 288 विधानसभा मतदारसंघातला पहिला विधानसभा मतदारसंघ म्हणजे nandurbar जिल्ह्यातलं अक्कलकुवा आणि या अक्कलकुवा मतदारसंघातलं पहिलं गाव म्हणजे manibeli. manibeli गावाच्या नावात मणी शब्द असला तरी इथल्या नागरिकांच्या हातात दोन वेळच्या जेवणा इतकाही पैसा नाही. राज्यात समृद्धी महामार्ग आणि अनेक विकास मॉडेलच्या गप्पा होत असताना दुसरीकडे मात्र सातपुड्याच्या दुर्गम भागातल्या मतदाराच्या वाट्याला आजही उपेक्षाच आहे. स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवी वर्षानंतरही या गावाला जाण्यासाठी पक्का रस्ता नसल्याने गावकऱ्यांना आजही मरणयातना भोगाव्या लागत असल्याची विदारक स्थिती आहे. गावात रस्ता नाही, त्यामुळे या ठिकाणी विकास गंगाच पोहोचली नाही. लाईट, पाणी, आरोग्य, शिक्षण अशा साऱ्याच समस्यांना इथल्या नागरिकांना सामोरं जावं लागतं. मेधा पाटकर यांच्यामार्फत मणिबेलीत नर्मदा बचाव शाळा चालवली जाते. वडसन बीजा वसावे असं मणिबेलीतल्या आणि राज्यातल्या पहिल्या क्रमांकाच्या मतदाराचं नाव आहे. manibeli गाव सरदार सरोवर प्रकल्पामुळे बुडितात जाणारं पहिलं गाव. धडगाव तालुक्यातलं manibeli हे गाव विकासाच्या मुख्य प्रवाहात कधी येणार यांसारखे कित्येक प्रश्न इथल्या मतदारांना रोज पडतात. मणिबेलीप्रमाणेच राज्यातल्या अनेक गावांमध्ये हीच परिस्थिती आहे. ॲम्ब्युलन्स जाण्या इतकाही इथं रस्ता नसणं यावरून इथलं स्थानिक प्रशासन आणि लोकप्रतिनिधींचं याकडे दुर्लक्ष असल्याचं दिसतं. नंदुरबारात अनेक वर्षांपासून एकाच घरात आदिवासी विकास मंत्री, खासदार, जिल्हा परिषद अध्यक्षपद आहे. मात्र तरीही राज्यातल्या पहिल्या मतदान केंद्रासह अनेक आदिवासी पाड्यांची आजही वाताहत आहे. आदिवासी विकास मंत्री vijaykumar gavit यांच्या ज्येष्ठ कन्या माजी खासदार heena gavit आणि जिल्हा परिषद अध्यक्षपद देखील vijaykumar gavit यांच्या धाकट्या कन्या सुप्रिया गावित यांच्याकडे आहे. गेल्या अनेक वर्षांपासून आदिवासी विकास मंत्रीपद हे vijaykumar gavit यांच्याकडे आहे. आदिवासी बहुल म्हणून ओळखल्या जाणाऱ्या जिल्ह्यातलेच मंत्री असताना सुद्धा आजही अनेक आदिवासी पाडे मूलभूत सोयी सुविधांपासून वंचित आहे. manibeli हे 450 लोकसंख्येचं गाव.
एकूण 341 मतदार इथे राहतात. मतदानाच्या 2 दिवस आधी इथे मतदान साहित्याची बोटीने ने आण केली जाते. हे गाव गेल्या 4 दशकांपासून प्रकल्पग्रस्तांच्या आंदोलनामुळे चर्चेत आहे. या ठिकाणी जायला रस्ताच नसल्याने मोठ्या अडचणींचा सामना मतदारांसह निवडणूक काळात कर्तव्यावर असणाऱ्या अधिकारी कर्मचाऱ्यांना देखील करावा लागतो. मात्र तरी इथल्या विकासाचा प्रश्न हा प्रश्नच राहतो. रोहिणी ठाकूर सोबत छाया काबिरे, Mumbai Tak.